तुझं झालं एका हाताचे दोन.
हे चांगलं होतं म्हणले सर. परीक्षा देऊन लागलेलं होतं म्हणजे.
काही इथं इळा आहे.
दुपारून येतो म्हणले आपल्याला, हाय का नाही?
हम्म.
दुपारून कसं काय? दुपारून शाळा नाही का?
कुठे येणार होते आता?
भेटली नसते.
2 तास करून येईन गड्या.
हे 2 तास शिकवायचे, ते सकाळी शिकवणार होते वाटतं.
सरचं काय नाही बा, बसले की बसले. एवढी धावपळ नाही.
आज काही जेवणाला मजाच नाही.
कसं काय?
जेवणच मजाच नाही.
ये की कसं काय म्हणतेस, काय सांगायचं?
मासे धरू लागतात म्हणलं तर धरू लागलं ना.
नाही हो, माशाचं
तुमचंच काम करीत बसला.
माशाचं मला नाही मिळालं. ह्याच्यात नाही का अडकल नाही का मग?
हम्म.
मग गेलता एकत्र आणावे का?
इथं गेलतो मी त्या पिरापाशी.
कुठं आहे ती?
पिरापाशी त्या इथं लावणार.
इकडं बोरगावला जावं का?
बोरगावला 4 वाजता असते मी आता.
मासे आता नसते तिथं.
दिवसा नसते मी. मला मासेच खायचे, लय दिवस झालं खाऊन.
बघा आता जा 4 वाजता.
उद्या टाकू सकाळी जाळं मग तिकडं.
हम्म.
हे दादा.
त्या जाळ्यात अडकत नाही तो मासे.
बारके बारके तवा कशी अडकलते? हा.
ही माशाचं जाळं वेगळंच असतं.
मग ती कशी अडकलती तवा?
ही असं.
टाका यावं लागते आपणाला.
नाही, ही बारीक भोकाचं जाळं आहे.
आणि ते बारीकच अडकते दादा.
त्या तागाचं जे दोऱ्याचं जाळं असतंय का, खुलं असतंय जाळं.
मोठं जे
हम्म.
मोठं जाळं ते मोठ्या माशाला.
हे जाळं तिकडं वळलं आणि इकडं वळलं की मधात बारकं होतंय का नाही, मग तर ती ससं गेलं का <laughs> तसं होणी लागतंय जाळ्याचं.
हम्म.
ते लूज पाहिजे जाळं मधात, असं पोत्यासारखं असतंय सुट.
हम्म. हम्म. त्याच्यात मोठे मासे अडकत वाटते की.
नाही ही बारके बी अडकत तिथं, पण ती खुलं जाळं राहते.
हां.
त्या टोपल्यात सध्या अडकण तू
खाऊन जायलेत परत ठेवल्याला.
खाऊन चाललेत वर. <laughs> वरण घे.
पारदे आले तर धरलं एखादं हरण तर सकाळी मटण घेतो त्यांच्याकडून.
बरं काय ते हरणाचं मटण कुणी खात नाही आपण तर खात नाही.
हे नगा हरण बी नगा ससा बी नगा, मासाच पाहिजे. <laughs> दुसरं काय नाही.
इथं गावात बिनात व मासेवाली
हम्म.
मासे जर खायचे झाले तर त्याला जाळं बदलावं लागते बघा.
कसलं बदलावं लागते? धरता का मग? धरता का? कसलं कसलं जाळं?
जाळं बदलल्यावर ते असं जाळं लांब असते वावर
हां हां.
ती धरीत नाही तर आणि खाऊ घालत नाहीत. ही धरण माशी ती विकतच आणले तर खाऊ घालते, नाहीतर नाही. त्याच्या नादच करू ना,
म्हणाले तर की धरतो म्हणून.
नाही, त्या किंचूच्या तिथं जर हिरीत टाकलं का जाळं
धरीत नाही तर दादा
कुठं?
तिथं तळ्यात,
तिकडं.
तिथं पलीकडं तिथं मासे सापडते.
हां. हम्म.
तळ्याचं पाणी थांबलेलं आहे तिथं
ह्या विहिरीत इथल्या.
पान द्यावा का
पलीकडल्या, त्याला लागूनच पलीकडून हिर आहे. नसलं तर एका दिवशी 2 वाजता बोरगावला जाऊन घेऊन येतो मग.
तिकडचे काय करायचे? तिकडचे काय करायचे?
मग हिथं त्याचा खेळणार नाही बाबा कोणी.
त्याचं माहितीच नाही व दादाला.
हम्म. हम्म.
नाही आपण शिकार केली नाही बाबा कवा.
ते काय नाही मला जुनं
हिनं म्हणावं कधी मी मासे धरले तर अगर घरला आणली तर.
ते करणं बी नाही ना खाणं बी नाही याचं काम आहे.
हम्म.
आम्ही घरला जाताना ते खेकडे मिरगाच्या टायमात असे पटंगणाला आल्याला राहायचे. म्या नाही बाबा कधी हिनंच कवा धरला तर, नाही तर ती
मी बी नाही धरत, धरलंय मी बी.
हम्म.
त्याला बघत सुद्धा नाही म्या.
साईड देऊन जाते
हम्म.
ती वरी असं ती नागे करून उभारते.
विश्वा.
हम्म.
म्या नाही कवा हे केलं त्याला.
मग ती वडराच्या कतीनं कसा कसं कती हाणून धरते.
हम्म.
अरे कसं तिने हाणलं तसंच उचलून घेते बाजूला. हरण घ्यायचं झालं तर ते आलेच बघा पारधी, म्हणजे त्याने धरलं
नको नको नाही हरणार आपल्याला.
मग घेऊन जाते किलो. एक बार खाल्लं होतं की आपण
हो खाल्लंय.
घरी, मला बोलवलं नव्हतं हे,
हो. मग आम्ही नाही खाल्लं बा.
पण मग मला एकल्याला चारलं का?
हम्म.
हम्म.
तुम्ही भाऊजी तुम्हा दोघांनाच खाल्लंय ते, आम्ही कुणीच खाल्लं नाही ते.
शाबास रे पटे, वाय अवघड आहे.
ते लय सोंग झालत आहे का, कुत्रीनं पाळलं होतं.
हम्म.
काय
लालगी कुत्री होती, त्या कुत्रीनं हरण
हरणाला?
हम्म.
हरण.
वनितानं धरलं होतं म्हणून हरण
बापरे,
गायरानं
कोणत्या वणीत?
आपल्या.
बाबुरावच्या?
संपलं थोडंसं.
बायला त्या अंगल असं काय वहिनीनं म्हणायचं नाही.
नाही नाही, ते विचारलं मी रात्री, केलता फोन, तर तिनं काय म्हणली ती हाड हाड त्याच्यावर आईला बसायचं त्याच्यावर बस कडू.
अरे ते
ते मालक ते कंपाऊंड करणार आहे मी सगळ्या शेताला. विचारलं ते तारा ऐकणार आहे मी. तारा काय करायचं
तारा काय करा.
चारा ना काय काय.
तरी विचारा सासूला जर काय म्हणलं असलं.